गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
मुलाविरुद्ध खोटे नाटे गुन्हे दाखल करून त्याच्यावर हद्दपारची पोलिसांनी कारवाई केली आहे. तसेच बस स्थानकाच्या जागेवर जे पक्के अतिक्रमण आहे त्यावर कारवाई होत नसल्याने याविरोधात जळगावच्या भडगाव तालुक्यातील कजगाव येथील महिलेने आज जिल्हाधिकारी कार्यालयात स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न केला. वेळीच पोलिसांनी महिलेला ताब्यात घेतल्यामुळे पुढील अनर्थ टळला. कजगाव येथील शासकीय जागेवर पक्के अतिक्रमण करण्यात आले आहे. त्याविरुद्ध वारंवार तक्रार, आंदोलन करून सुद्धा ते अतिक्रमण काढले जात नाहीये. याविरुद्ध आंदोलन केल्याने मुलाविरुद्ध खोटे नाटे गुन्हे दाखल करून त्याच्यावर हद्दपारची कारवाई करण्यात आली आहे. याविरोधात न्याय मिळावा म्हणून आज महिलेने जिल्हाधिकारी कार्यालयात आत्मदहनाचा प्रयत्न केला. पक्के अतिक्रमण काढण्यात यावे तसेच मुलावर करण्यात आलेली हद्दपारची कारवाई मागे घेण्यात यावी अशी मागणी महिलेसह तिच्या पतीच्या वतीने करण्यात आली आहे.
खोटं गुन्हा, खोटं गुन्हा कशा करता खोटं गुन्हा घ्या. माझा मुलगा चांगलं काम करतोय, त्यांनी काही वाईट काम केलं का? तर नाटक करून त्याला हद्दपार केलं त्यांनी.
हद्दपार केलेलं आहे.
हा, आणि त्याला हद्दपार केलं. अंको काय सांगता ते चार जिल्हा याला परत काढा. अजून पोलीस स्टेशन सुद्धा त्यांना बाजू देतं, भडगाव पोलीस स्टेशन.
काय नाव आहे तुमच्या मुलाचं?
माझ्या मुलाचं नाव भूषण नामदेव पाटील.
भूषण नामदेव पाटील,
माझं नाव उषाबाई नामदेव पाटील. सोळा सतरा वर्षापासून चालू आहे दादा हे. हा, कशा करता माझ्या मुलाला हद्दपार करताय खोटं नाटक करून?
कुठलं अतिक्रमण आहे?
सदगाव ग्राम
स्टँड, बस स्टँड, बस स्टँडचा अति कर्मा करता येतो. हा, तिथं आणि टपरी काढता, त्या टपऱ्या टपऱ्या काढता, जे मुद्दाच आहे ते राहू देता.
कोणता तालुका आहे?
आणि अजून आम्हाला सांगता, धमक्या देता, तुम्हाला बघून घेऊ, तुम्हाला हे करू. खोटं नाटक, खोटं नाटक.
पक्क बांधकाम काढत नाही ते पक्क
हा, माझं नाव उषाबाई नामदेव पाटील.
पण केलेल्या जागेवर जे पक्क बांधकाम आहे ते पक्क बांधकाम काढायला पाहिजे. एकशे एकतीस नंबरच्या गट नंबर दोन मधलं ते निघत नाही, ते तात्पुरतं आजूबाजूच्या टपऱ्या काढून बाजूला होतात. नंतर जे पक्क बांधकाम आहे ते जवळजवळ दोन हजार अठरापासून त्यांना ते काढायचं सांगितलेलं आहे, पण ग्रामपंचायत बुद्धी पुरस्कार तिथे लक्ष देत नाही आणि तहसीलदार वगैरे हे तसंच प्रकरण दाबून हे करून टाकतात.
तालुका कोणता आहे?
भडगाव तालुका कजगावातलं एकशे एकतीस दोन नंबरचा गटमधला अतिक्रमण काढण्याबाबत
आज आज तुम्ही कशासाठी आले होते इथं?
इथे ते बसस्टँडची जागा अतिक्रमणची खाली करण्यासाठी आणि तिथलं जे पक्क बांधकाम केलेलं आहे अतिक्रमण जागेवर ते कायमस्वरूपी काढण्यात यावं याच्याकरता केलेलं होतं.
वीस सत्तावीस चार.